मित्रांनो, ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालेलं होतं. अशाच मित्रांनो, शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं होतं त्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता आणि याची मागणीसुद्धा केलेली होती की आमचं नुकसान झालेलं आहे. आणि मित्रांनो, बऱ्याच कंपनी बऱ्याच बऱ्याच जिल्ह्यातील कंपन्यांच्या मार्फत या पी झालेल्या नुकसानीचे पंचनामे देखील करण्यात आलेले होते. आता काही जिल्ह्यात दिवाळीपर्यंत पंचनामे सुरू झाले, नंतर काय काही दिवसानंतर काय झालं, आचारसंहितेमुळे काही जिल्ह्यातील पंचनाम्याचे जे करायचे होते ते रखडले गेले होते. परंतु ज्या क जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि जे जिल्हे पंचवीस टक्के अग्रिममध्ये सुद्धा बसवण्यात आलेले होते अशा जिल्ह्यातील पीक विमा वाटपासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यदळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास ऑगस्ट सप्टेंबरमध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. नांदेड झालं, परभणी झालं, हिंगोली झालं, त्यानंतर लातूर वगैरे. तर त्याच्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिममध्ये हे जिल्हे बसवण्यातसुद्धा आलेले होते. आणि काही दिवसापूर्वी चार जिल्ह्यात म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी आणि जवळपास अजून एक जिल्हा म्हणजे यवतमाळ जिल्हा, या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाला म्हणजे नुकसान भरपाई जी झाली होती, नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात देखील होणार होती. परंतु मित्रांनो, आचारसंहिता वगैरे काहीतरी निवडणुकीचा घोळ, त्यामध्ये मंत्रिमंडळ वाटपासंदर्भात काहीतरी निर्णय घोळ चालू होते. तर अशातच पीक विमा लांबणीवर, नुकसान भरपाई लांबणीवर टाकण्यात आलेली होती. परंतु मित्रांनो, अशातच आता हे जे नुकसान भरपाईचे जे के वाय सी आहेत त्या बऱ्याच जिल्ह्यात सुरू करण्यात आलेल्या आहेत. या के वाय सीला सुरुवात झालेली आहे. नांदेड झालं, हिंगोली झालं, नांदेडची अजून के वाय सीला सुरुवात झाली नाही, याद्या वगैरे प्रकाशित झालेल्या नाहीत, परंतु के वाय सी लव लवकरच सुरू होणार आहे. परंतु हिंगोली जिल्ह्यात आणि ना परभणी जिल्ह्यात या के वाय सीला सुरुवात झालेली आहे. तर कमेंटच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांनी सूचनासुद्धा केलेल्या आहेत मला की आमच्या जिल्ह्यात, आमच्या एरियात के वाय सी सुरू झालेल्या आहेत, याद्या प्रकाशित झालेल्या आहेत. तर आता बघायचं झालं तर के वाय सी सुरू झालेल्या आहेत. ऑगस्ट सप्टेंबरची नुकसान भरपाई आता लागलीच वाटप देखील होणार आहे, त्याची तारीख देखील आपण समोर बघणार आहोत. तर मित्रांनो, बघायचं झालं तर परभणी जिल्ह्यामध्ये कोणत्या म्हणजे किती नुकसान भरपाई आणि किती शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले. तर परभणी जिल्ह्यात जवळपास चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना नऊशे सॉरी पाचशे सहा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. ही अतिशय चांगली गोष्ट आहे मित्रांनो, आनंदाची गोष्ट आहे. परभणी जिल्ह्याची आता के वाय सीसुद्धा सुरू झालेली आहेत आणि के वाय सी सुरू झाल्याच्या नंतर, के वाय सी पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर आता के वाय सीमध्येच आपल्याला दिसते की आपली रक्कम किती आहे, कोणत्या बँकेत ही रक्कम जमा होणार आहे, ही के वाय सी केल्यावर लगेचच समजून जाते. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचं झालं तर हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील जवळपास तीस महसूल मंडळात तीन लाख साठ हजार शेतकऱ्यांना जवळपास दीडशे कोटींचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. आता याची हिंगोली जिल्ह्यामध्ये थोडी रक्कमसुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, काही जिल्ह्यातील रकमासुद्धा वाढवण्यात आलेली आहेत, निधीसुद्धा वाढवण्यात आलेली आहे. हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा जवळपास दीडशे कोटीहून दोनशे कोटीच्या आसपास हा पीक विमा मंजूर होणार आहे.
त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचं झालं तर नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील जवळपास त्र्याण्णव महसूल मंडळात जवळपास सहा लाख चौवेचाळीस हजार शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये चारशे वीस कोटींचा आसपास पीक विमा मंजूर करणे ही नुकसान भरपाई जवळपास चारशे वीस कोटींच्या आसपासची असणार आहे मित्रांनो. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ जिल्ह्यात जवळपास तीन लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना जवळपास साडे तीनशे वीस कोटींचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघायचं झालं तर नाशिक जिल्ह्याविषयी काही कमेंट होत होते की बाबा आमच्या नाशिकमध्ये काही आहे की नाही हालचाली, कोणत्याच व्हिडिओमध्ये नाशिक जिल्ह्याचं वर्णन करण्यात येत नाही, काहीच नाही. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सांगू इच्छितो की आठ कोटी चौऱ्याण्णव लाख एवढा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे सध्या तरी सध्या तरी जवळपास आठ कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. परंतु याच्यात वाढ देखील झालेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्यासारखं वाटत आहे मला की नाशिक जिल्ह्याविषयी, परंतु जरी नाशिक जिल्ह्याविषयी पीक विमा वाढ झालेली असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करून सांगणार आहे. त्यातच मित्रांनो, आता काही जे शेतकऱ्यांना अशा सुद्धा कमेंट येत होत्या की बाबा आम्हाला तुमचा नंबर द्या किंवा म्हणजे पीक विम्या संबंध सं संदर्भात किंवा इतर गोष्टींचे जे व्हिडिओ असतात त्या संदर्भात सोलार वगैरेचे त्या संबंधात गायडन्ससाठी नंबर वगैरे द्या. नंबर तर नाही मिळू शकत मित्रांनो, परंतु तुम्हाला मी इन्स्टा I D आहे माझा, इन्स्टा I डीवर मला मेसेज करा, मी तिकडे तुम्हाला पर्सनली नंबर देऊन टाकेल. त्यातच मित्रांनो, आता काही दोन चार शेतकरी आहेत, शेतकरी नाही ते शेतकऱ्यांची मुलं म्हणले तरी चालेल, ते शेतकऱ्यांची मुलं उगाच फालतूच्या कमेंट करत आहेत की म्हणजे शिवीगाळ वगैरे कमेंटमध्ये करत आहेत. मित्रांनो, शेतकरी एक शेतकरी म्हणजे शेतकरी अशा काही कमेंट किंवा फालतूगिरी अशी करत नाही, तर ते शेतकऱ्याची मुलं असू शकतात किंवा एक फालतू म्हणजे व्हिडिओ बघणारे असू शकतात जे फालतू कमेंट करत आहेत. तर त्या फालतू कमेंट करणाऱ्याला सांगू इच्छितो की व्हिडिओवर जर बघायचे असतील तर बघू शकता तुम्ही, परंतु व्हिडिओ जर बघायचे नसतील तर फालतू कमेंट करून बाकी शेतकऱ्यांचं जे व्हिडिओ बघणारे असतात त्यांना उगं भ्रमात टाकू नका. तुमच्या कमेंटच्या माध्यमातून ती फेक माहिती असे आहे असं वाटत आहे, त्यामुळे खऱ्या माहितीलासुद्धा तुम्ही जे दोन चार जे मुलं कमेंट करत आहेत ती खऱ्या माहितीलासुद्धा खोटी समजवत आहेत, शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत. तर अशा कमेंट करणाऱ्याला एकच सांगू इच्छितो की तुम्ही व्हिडिओ बघूसुद्धा नका आणि कमेंट करण्याचा प्रश्नसुद्धा येणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.